सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक करून चोरी गेलेली एक मोटरसायकल जप्त केली आहे. तसेच फरार असलेल्या एका आरोपीला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. सात जून रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार nashik रोड गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस अंमलदार जाधव, आडणे, शिंदे, गाडेकर, रानडे हे हद्दीतील परिसरात गस्त घालत असताना मोटरसायकल चोरीतील साहेबराव नागूराव सूर्यवंशी याला श्रमिक नगर जेल रोड भागातून, तर श्याम गोविंद कसबे याला मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर मालधक्का येथून ताब्यात घेऊन चोरीतील पन्नास हजार रुपये किमतीची एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. तसेच गुन्हा करून फरार असलेला आरोपी छकुल्या उर्फ गणेश मधुकर वाघमारे याला गोरवाडी भागात पोलिसांनी ताब्यात घेतलाय. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.